खारघरमधील उत्सव चौक मेट्रो स्टेशन समोरील आणि आजूबाजूच्या परिसरातील सिडकोच्या मालकीच्या व आरक्षित जागांवर बेकायदेशीररित्या उभारण्यात आलेली गॅरेजेस ही केवळ अतिक्रमणाचा नाही, तर कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न बनली आहे. सिडकोने या जागा मेट्रो कॉरिडॉर, सार्वजनिक पार्किंग आणि इतर सार्वजनिक सामाजिक उपक्रमांसाठी राखून ठेवलेल्या असूनही काही स्वार्थी तत्त्वे आणि स्थानिक गुंडांच्या संगनमताने या जागांवर अनधिकृतरित्या गॅरेज उभारण्यात आले आहेत. अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे या जागांवर वेळोवेळी सिडकोतर्फे कारवाई करण्यात आली आहे, परंतु ही कारवाई केवळ कागदोपत्रीच राहते. वास्तवात काही दिवसांनी पुन्हा नव्याने गॅरेज उभारली जातात आणि ती गावातील काही गुंडांकडून भाड्यावर चालवली जातात. त्यामुळे या सिडकोच्या जागा एक प्रकारे राजकीय अथवा पोलीस अभयाने चालणाऱ्या भूमाफियांच्या ताब्यात गेल्या आहेत, असे चित्र दिसून येते. सर्वात गंभीर बाब म्हणजे या अतिक्रमणामुळे अधिकृतरित्या व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांवर दबाव, त्रास आणि आता तर थेट हिंसाचारही सुरू झाला आहे. नुकत्याच घडलेल्या एका घटनेमध्ये अधिकृत जागेवर आपला व्यवसाय करणाऱ्या जावेद खान या व्यापाऱ्यावर एक अनधिकृत गॅरेज चालकाने "तू गाडी का लावली?" या क्षुल्लक कारणावरून गर्दुल्ले बोलावून बेदम मारहाण केली. ही मारहाण केवळ शारीरिक हल्ला नव्हती, तर परिसरात गुंडशाही किती बळावली आहे याचे जिवंत उदाहरण आहे. या घटनेत आश्चर्यकारक बाब म्हणजे इतक्या गंभीर गुन्ह्यानंतरही आरोपी अजूनही खुलेआम फिरत आहे. KHARGHAR पोलीस स्टेशनकडून या प्रकरणाकडे अत्यंत हलगर्जीपणाने आणि दुर्लक्षाने पाहिले जात आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी, व्यापाऱ्यांचा आक्रोश आणि घटनास्थळी झालेली हिंसा हे सगळं असतानाही पोलीस प्रशासनाची कोणतीही ठोस कारवाई दिसून आलेली नाही. ही स्थिती केवळ जावेद खानसारख्या एखाद्या व्यापाऱ्यापुरती मर्यादित नाही. ही समस्या संपूर्ण KHARGHAR परिसरात सध्या व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करत आहे. सिडकोच्या आरक्षित जागा अशा पद्धतीने गुंडांकडे जाणे, कायद्याचे उल्लंघन करून गॅरेज उभारणे आणि नंतर त्या गॅरेजचा वापर दबावतंत्रासाठी करणे हे सर्व मिळून एक संघटित गुन्हेगारी जाळ निर्माण करत आहे. स्थानिक नागरिक, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे की सिडकोने आपल्या जागांवरील अतिक्रमणावर त्वरित, एकदाच ठोस आणि कायमस्वरूपी कारवाई करावी. KHARGHAR पोलीस स्टेशनने सदर गुन्ह्याची गांभीर्याने नोंद घेऊन संबंधित आरोपींना त्वरित अटक करावी. बेकायदेशीर गॅरेजधारकांवर व त्यांना पाठीशी घालणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करावेत.
सिडकोच्या आरक्षित जागांची पुन्हा एकदा मोजणी करून सार्वजनिक वापरासाठी खुली करावी. जर ही कारवाई तातडीने केली नाही, तर खारघरमधील कायदा व्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडण्याची शक्यता आहे. अधिकृत नागरिकांना व व्यापाऱ्यांना न्याय मिळणे आणि बेकायदेशीर गॅरेज धारकांवर कठोर कारवाई होणे ही काळाची गरज आहे.